पुण्यातील अपघातांचं प्रमाण रोखण्यासाठी आता Pune पोलिसांनी कडक ॲक्शन घ्यायला सुरुवात केली आहे. खरं तर आपल्या सोबत आहेत Pune पोलीस उपायुक्त रोहिदास पवार साहेब. सर, काय कारवाई आपण करतोय आणि खरं तर आता लायसन्सच थेट कॅन्सल करण्याची आता तुम्ही भूमिका घेतलेली आहे?
आपण जे रात्री अपघात होतात ते रोखण्यासाठी आपण आठवड्यातून किमान तीन ते चार दिवस Drunk And Drive ही स्पेशल मोहीम घेतो. या मोहिमेमध्ये आपण जास्तीत जास्त व्हेकल्स, टू व्हीलर्स असतील, फोर व्हीलर्स असतील ते चेक करतो आणि त्यांच्यावर खटले दाखल करतो. आणि हे खटले दाखल करताना एकशे पंच्याऐंशी एम व्ही ॲक्ट ह्याप्रमाणे ते गुन्हे दाखल किंवा खटले दाखल केले जातात. आणि सेक्शन नाईन्टीन जे आहे एम व्ही ॲक्टमधील, त्याच्यामध्ये पॉवर्स आहेत की त्याचे लायसन्स जे आहेत ते सस्पेंड करण्याचे. तर आपण त्याचे जवळपास ह्या वर्षी सोळाशे चौऱ्याऐंशी केसेस केलेले आहेत आणि आपण त्याचे प्रस्ताव आर टी ओला सादर केले आहेत की त्यांचं लायसन्स निलंबित करण्यात यावं. त्याच्यामध्ये मिनिमम तीन महिन्यासाठी लायसन्स ते निलंबित करतात आणि त्यानंतर काही परत काही घटना घडल्यास तर कायमस्वरूपी लायसन्स रद्द करू शकतात, असे पॉवर्स आर टी ओला आहेत.
सर, या आता काही घटनांमध्ये अल्पवयीन मुलं किंवा ड्रंक अँड ड्राईव्हचे प्रमाण आहे, तर कुठला वयोगट साधारण यामध्ये निदर्शनास आलेला आहे?
याच्यामध्ये वयोगट म्हटलं तर साधारण एक पंचवीस ते पंचेचाळीस हा वयोगट असतो. आणि काही ठिकाणी Drunk And Drive नाही पण परंतु अल्पवयीन मुलं आहेत ते व्हेकल चालवताना मिळतात. याच्यामध्ये एकशे नव्याण्णव ई याच्यामध्ये जे अल्पवयीन मुलं आहे यांना जर व्हेकल चालवण्यासाठी दिली तर त्या त्यांचे जे पॅरेंट्स आहेत किंवा पालक आहेत प्लस त्या वाहनाचा मालक आहे यांच्यावर गुन्हा दाखल होतो. याच्यामध्ये त्यांना एक साधारण तीन वर्षापर्यंत शिक्षा आणि पंचवीस हजार रुपये फाईन अशी प्रोव्हिजन आहे. आणि त्याचं लायसन्स, त्या व्हेकलचं लायसन्स लायसन्स म्हणण्यापेक्षा रजिस्ट्रेशन एक बारा महिन्यापर्यंत रद्द करण्याचे पॉवर्स त्याच्यामध्ये आहे अल्पवयीन मुलांच्या बाबतीत.
साधारण आपलं आता सहा महिन्यामध्ये काय आकडेवारी आहे कारवाईची?
आपण ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये सोळाशे चौऱ्याऐंशी केसेस केलेले आहेत आणि जे अल्पवयीन आहेत त्याच्यामध्ये यावर्षी जवळपास चार पाच केसेस झालेले आहेत, परंतु त्याचं केसेसचं प्रमाण आपण सध्या वाढवत आहोत.
लोकांना काय आव्हान करणार, कारण असे घटना वारंवार होत आहेत?
कृपया करून वाहतुकीचे नियम पाळा. पहिली गोष्ट, रॉंग साईड ड्रायव्हिंग करणे किंवा रॅश ड्रायव्हिंग करणे असं प्रकार करू नये आणि दारू पिऊन किंवा अंमली पदार्थ घेऊन वाहनं चालू नये, जेणेकरून दुसऱ्याच्या जीवाला धोका निर्माण, त्याचप्रमाणे त्यांच्याही जीवाला धोका निर्माण होणार नाही.
नक्कीच या ठिकाणी आता Pune पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत आणि थेट लायसनच या ठिकाणी आता रद्द करण्याची कारवाई Pune पोलिसांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सानभाऊसह निलेश करमरे, झी मीडिया, Pune.
Zee चोवीस तास.